मनोरंजन विश्वातून खूपच धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री ईशा कोपीकरचा लग्नाच्या चौदाव्या वर्षानंतर घटस्फोट होतोय. मिळालेल्या माहितीनुसार ईशा आणि तिचा नवरा टिम्मी नारंग हे दोघे लवकरच घटस्फोट घेणार आहेत. या दोघांचं लग्न दोन हजार नऊ साली झालं होतं. आता त्यांना एक नऊ वर्षाची मुलगी आहे. ईशाला याबद्दल विचारलं गेलं तेव्हा तिने सांगितलं की आमच्यामध्ये खूप वाद सुरू आहेत, कोणत्याच विषयावर आमच्यात एकमत होत नाहीये, त्यामुळे आता वेगळं होणं हा एकच पर्याय आमच्या समोर आहे. ईशा आणि टिम्मी या दोघांची भेट जिममध्ये झाली होती. तो मोठा बिझनेसमॅन आहे. या दोघांच्या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग दोघांनी लग्न केलं. पण आता लग्नाच्या चौदाव्या वर्षी ते वेगळे होत आहेत. ईशा बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आहे. खल्लास गर्ल म्हणून तिला सगळीकडे ओळखलं जातं. तिने अनेक प्रसिद्ध चित्रपटांमध्ये काम केलंय. पण सध्या ती बॉलिवूडपासून दूर आहे आणि संसारात रमली होती आणि आता मात्र तिचा संसारच मोडतोय. मनोरंजन विश्वातील निगडीत अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.